सर स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आनंद पवार.
माझं नाव आहे रमेश भानुशाली.
अच्छा,
तुम्ही आले आहे माझी दुकानात मसाला मार्केट, Vashi, New Bombay, H block, दुकान क्रमांक 27.
हां, टायमिंग काय सर?
टायमिंग आहे सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8, सोमवार ते शनिवार, रविवारी क्लोज.
अच्छा, क्लोज असतं. ठीक आहे, thank you. Start करूया.
हा या, आता तुम्हाला काय बघायचं ते सांगा मला, मी तुम्हाला सांगत होतो.
सर काय भाव आहे मिरचीचा?
हा पांडी मिरची आहे, ह्याचा भाव आहे 160 रुपये, 170 रुपये, 180 रुपये.
अच्छा, हां
तीन क्वालिटीची आहे, low quality, medium quality and best quality. त्याच्यामध्ये वेटा काढलेली पाहिजे तर निवडलेली पाहिजे तर 40 रुपये एक्स्ट्रा.
हां, एक्स्ट्रा.
तशीच हा लवंगी मिरची आहे, ह्याला गंटूर पण म्हणतात आणि पांडी बी म्हणतात.
हां, अच्छा,
ह्याला लवंगी मिरची बोलतात आणि तेजा बोलतात. ही एकदम झणझणीत असते आणि ज्याला झणझणीत नाही पाहिजे असेल ते पांडी वापरतो.
झणझणीत असते तर ही घेऊ शकतो. अच्छा, पांडी वापरतो.
हा, ह्याचा भाव आहे लो क्वालिटीचे 160, मध्यम क्वालिटी 180 आणि भारी क्वालिटी 190.
हां, अच्छा,
त्याच्यातली निवडलेली पाहिजे 40 रुपये जास्त.
जास्त.
तशीच हा संकेश्वरी मिरची आहे.
ही कशी किलो आहे?
संकेश्वरी मिरची 150 पासून स्टार्ट आहे, 180 रुपयेपर्यंत आहे.
हां,
हा सर्व मसाल्यामध्ये टाकतात, ह्याच्याशी चव जास्त येते. हा टाकल्यावर मसाला मालवणी बनवा, घाटी बनवा, कोकणी बनवा, आगरी बनवा, ना ही सर्व प्रकाराचे मसाल्यामध्ये हा मिरची लागतात.
अच्छा अच्छा, संकेश्वरी लागते.
हा,
आणि ही सर बाजूला आहे ती,
तसंच हा बेडगी मिरची आहे, हा जुनी आहे, हा 180 रुपये किलो आहे आणि टॉप क्वालिटी 240 रुपये किलो आहे.
ही कशी किलो आहे? जुनी आहे.
मसाल्यासाठी हा बेस्ट येते. हा पर केजीचे 150 रुपये.
म्हणजे 1 किलोचा रेट सांगितला ना सर तुम्ही? अच्छा, पर केजीचा.
हा तशीच हा काश्मीरी मिरची आहे.
ही काश्मीरी, ही कशी किलो आहे?
काश्मीरी मिरची आहे 340 रुपये किलो, 380 रुपये किलो.
अच्छा,
340 वाली मीडियम येणार, 380 वाली टॉप क्वालिटी येणार. हा सगळे
रेट कमी आहे,
गेलेपेक्षा याच मिरच्यांचा पांडी मिरचीचा भाव 220 रुपये होता, लवंगी मिरचीचा 240 रुपये होता, बेडगी मिरचीचा 780 रुपये होता, काश्मीरी मिरचीचा 800 रुपये भाव होता. त्या हिशोबाने अर्धेपेक्षा पण यावर्षी खूप भाव कमी आहे.
खूप भाव कमी आहे,
तसंच धनेमध्ये पण जिरेमध्ये सर्व मसाल्याचे भाव डाऊन आहे.
डाऊन आहे.
हा, तर सगळ्या प्रकाराचे तुम्हाला मसाला पण दाखवतो, या जिरा दाखवतो, राई दाखवतो, सर्व दाखवतो. हा अख्खा अख्खा हा निजाम आहे, हा 180 रुपये किलो आहे.
हे हळकुंड, अक्का हळकुंड कसं आहे? अच्छा,
हा राजापूर आहे, राजापूरचा भाव आहे 200 रुपये.
राजापुरी
आणि ही आहे ते सेलम आहे, सेलम हळद आहे, हा आहे ना तुम्हाला 240 रुपये किलो.
240 रुपये किलो.
पण जास्त करून हाच मसाल्यासाठी सेलमच वापरतात.
सेलमच वापरतात काय? अच्छा.
उत्तम.
हे आनंद पवार तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण वाशीचं APMC मार्केट सर्वात स्वस्त आणि मस्त, संपूर्ण भारतामध्ये एकमेव असं मार्केट आहे ज्या ठिकाणी सर्वात स्वस्त भाजी म्हणा किंवा कडधान्य म्हणा किंवा गरम मसाला किंवा मिरची, ह्या ठिकाणी ड्रायफ्रूट सर्वात स्वस्त मिळतं. भारतात एकमेव असं मार्केट आहे की APMC मार्केट. इतर ठिकाणी तुम्हाला कुठेही एवढ्या स्वस्त हे साहित्य मिळणार नाही. तेव्हा आज आपण हे ब्लॉग बनवणार आहोत. पहिला आज आपण मिरचीचा भाव जाणून घेणार आहोत. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी मिरची फार स्वस्त आहे. तेव्हा मिरचीचा, नंतर ड्रायफ्रूटचा, नंतर फ्रूटचा, नंतर कडधान्याचा असे आपण 2 4 4 एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर व्हिडिओला असंच शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, एक कमेंट करायला विसरू नका. शेवटपर्यंत बघत राहा. चला तर व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, आपण आता व्हिडिओ बनवला. समोर हे कानिफनाथ ज्यूस सेंटर दिसतंय, त्याच्यासमोर हे चंदन एंटरप्राइज दिसतंय H31. इथं आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. समोर दिसतंय हे शॉप जय मोमाईमा एंटरप्राइजेस H27. इथं आपण आता व्हिडिओ बनवणार आहेत.
प्रकाराची येणार.
हां हां
ही कुटायला पण चालते, मसाल्यामध्ये पण टाकू शकतो. ह्याच्या जर तुम्ही कुटली ना तर 6 महिन्यांनी कलर उतरतो ह्याचा, थोडा कलर डाऊन असतो.
कलर उतरतो का हे? अच्छा अच्छा.
ही जरा लो क्वालिटी असते.
आणि ही
तसंच हे ते असंच हॉटेलवाले घेतात, कुटायला कुटायसाठी घेतात.
समजलं समजलं. अच्छा समजलं.
आणि तसंच हा धने आहे, हा जुने आहे, हा नवीनमध्ये मध्यम आहे आणि नवीनमध्ये बेस्ट क्वालिटी आहे. तसं हा जिरा आहे, जिरा लो क्वालिटी आहे, बेस्ट क्वालिटी आहे.
हां,
सर्व प्रकाराचे जिरा मसाला आहे.
काय कसा कसा किलो आहे सर हा?
हा जिरा आहे 280 रुपये किलो आणि तो जिरा आहे 480 रुपये किलो.
हां,
गेल्या वर्षी होता तो 680 रुपये आणि हा 560 रुपये.
अच्छा अच्छा.
त्या हिशोबाने यावर्षी खूप स्वस्त आहे. तसे धने, जुने धने 108 रुपये किलो आहे.
हम्म हम्म हम्म.
मध्यम नवीन धने आहे ते 180 रुपये आहे. उत्तम प्रकाराचे 240 रुपये धने आहे. याला इंदोरी धने म्हणतात, ह्याला गुजरात धने बोलतात आणि हा लो क्वालिटी आहे.
इंदुरी. अच्छा.
तसंच काळी मिरीमध्ये
काळी मिरी कशी किलो?
पण 3 प्रकार आहे, लो क्वालिटी, मध्यम क्वालिटी आणि best quality.
हम्म हम्म. Best quality.
Low quality आहे 800 रुपये, मध्यम क्वालिटी 880 रुपये, भारी क्वालिटी 960 रुपये.
अच्छा. हम्म.
हा उत्तम प्रकाराची मसाल्यामध्ये यूज करतात. तसंच हा सहा जिरा आहे.
अच्छा अच्छा. सहा जिरा.
सहा जिरा सध्या खूप वाढला आहे. गेल्या वर्षी 800 रुपये होता, यावर्षी थोडा 1080 पर्यंत पोहोचला आहे.
अच्छा. हम्म.
तसंच हा घाटी मसाल्यामध्ये सुंठ टाकतात, सुंठ बोलतात ह्याच्यामध्ये.
अच्छा, सुंठ. हां, कशी किलो?
हा आहे 480 रुपये किलो.
अच्छा अच्छा.
हा तसंच जायपत्री, मायपत्री सर्व आहे.
हम्म
हा मायपत्री आहे, हा पण मसाल्यामध्ये टाकतात. कोण ह्याला मायपत्री बोलतो, कोण ह्याला रामपत्री बोलतो, ह्याला जायपत्री बोलतात.
हम्म. अच्छा.
जायपत्रीमध्ये 3 क्वालिटी आहे, लो, मध्यम आणि बेस्ट क्वालिटी.
तीन क्वालिटी आहेत काय? हम्म.
हा 2400 रुपये किलो आहे, हा 3200 रुपये किलो आहे. सॉरी, हा 2400 रुपये आहे, हा 2800 आहे आणि हा 3200 रुपये किलो आहे.
2800, तो 3200 रुपये किलो.
तसंच हा जायफळ आहे, नंगच्या हिशोबाने भेटते.
जायफळ कसा? नगच्या 10 रुपये नग आहे काय?
बारीक असलं तर 6 रुपये, मध्यम असलं तर 8 रुपये आणि जाडा असलं तर 10 रुपये नंग आहे.
अच्छा, 8 रुपये, 10 रुपये. अच्छा लवंगमध्ये
तसंच लवंगमध्ये पण आमच्याकडे 3 प्रकारचे लवंग आहे. लो क्वालिटी आहे, मध्यम क्वालिटी आहे, तसा बेस्ट क्वालिटी आहे. याला कोलंबो लवंग म्हणतात, लाल परी ब्रँड आहे, फेमस आहे.
कोलंबो. अच्छा.
हा 1280 रुपये आहे, हा 1160 रुपये आहे, हा 1080 रुपये आहे. टॉप क्वालिटीमध्ये आहे, सर्व प्रकारामध्ये हा मसाला. तसंच हा चक्री फुल आहे, चक्री फुल लो क्वालिटी आहे, तो 480 रुपये किलो आहे.
चक्री फुल. हां, 480 रुपये किलो.
गेल्या वर्षी 900 रुपये किलो होता आणि भारी क्वालिटी पाहिजे तर 880 रुपये किलो आहे.
880 रुपये.
तसंच हा दालचिनीचा प्रकार आहे, हे तुकडा दालचिनी म्हणतात, हे लो क्वालिटी आहे. हा गोल राऊंडवाली सिगार दालचिनी बोलतात, ते अखंड आहे, त्याचा हा तुकडा आहे.
अच्छा अच्छा.
तसंच हा 280 रुपये किलो आहे, हा 480 रुपये किलो आहे, हा 680 रुपये किलो आहे आणि हा 880 रुपये किलो आहे.
680 रुपये किलो.
तसंच ते काळा मिरी अलगच आहे, ते घरी वापरायला बिर्याणीमध्ये ते मध्ये टाकतात.
ती काय काळी मिरी आहे काय?
ह्याला बोल्ट आहे आणि ती अलगच प्रकार आहे.
अच्छा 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 अच्छा.
ह्याचा भाव 2200 रुपये आहे, महाग आहे, हा ती अलगच आहे.
2200 रुपये. ही महाग आहे काय?
तसंच हा त्रिफळा आहे, हा कबाबचिनी आहे, हा नागकेश्वर आहे, हा ग्रीन बडीशेप आहे नवीन हिरवी.
त्रिफळा. हां, बडीशेप आहे, ग्रीन बडीशेप.
तशी हा खसखस आहे.
खसखस आहे.
खसखस गेल्या वर्षी 2900 रुपये किलो होती, या वर्षी 1480 ते 1880 पर्यंत आहे.
अच्छा, 1480.
म्हणजे यावर्षी मिरची मसाला सर्व कमी भाव आहे.
यावर्षी कमी रेट आहे, अर्धा रेट आहे.
तसंच हा काळी मिरीमध्ये 3 प्रकार आहे. हा लो क्वालिटी आहे, हा मध्यम क्वालिटी आहे, हा बेस्ट क्वालिटी आहे.
अच्छा.
तसंच हा सुगंधी तेजपत्ता पण आहे आमच्याकडे.
सुगंधी तेजपत्ता. हा, समजलं समजलं.
एक चालू क्वालिटीचा तेजपत्ता येतोय, एक सुगंधी तेजपत्ता येतोय.
हां हां.
तसंच हा मसाल्यामध्ये दगडफूल टाकतात, ते दगडफूल आहे, सर्व प्रकारचे मसाले.
दगडफुल. हा, दगडफुल. हा, कसं किलो?
दगडफूल आहे 480 रुपये किलो.
480 रुपये किलो.
हा तेजपत्ता लो क्वालिटी 160 रुपये किलो आणि भारीवाले 480 रुपये किलो सुगंधी. तसंच आमच्याकडे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट पण भेटतात.
अच्छा. खजूर, खजूर.
तसा हा काय खजूर आहे, लाल खजूर आहे, ह्याला फरद म्हणतात, ह्याला कलमी खजूर बोलतात, ह्याला अफगाण खजूर बोलतात, ह्याला किमिया बोलतात.
हा. अच्छा. हे सर किलो का, किलोचा जरा भाव सांगा.
तसंच हा किलो हा सध्या 90 रुपये चालला आहे, हा 320 रुपये चालला आहे, हा 680 रुपये चालला आहे, हा 980 रुपये चालला आहे.
अच्छा.
आणि ते किमिया बॉक्स येतोय तो 280 रुपये किलो. हा अर्धा किलोचा पॅकेट आहे, तो 140 रुपयाचा, पूर्ण अर्धा किलो नेट वजन असतो आणि फ्रेश भेटणार.
किलो. एक पॅकेट. अच्छा अच्छा.
तसंच आमच्याकडे काजू बदाम पण आहे. ही बदाम आहे, ही अमेरिकन बदाम आहे, ही आहे 760 रुपये किलो, हा आहे 780 रुपये किलो, हा 840 रुपये किलो, हा 880 रुपये किलो आहे. तसंच ह्याच्यामध्ये आमच्याकडे मामरो बदाम पण आहे. मामरो बदाम, हे मामरो बदाम आहे, हा आहे ना तुम्हाला 1680 रुपये किलो.
अच्छा, 1680.
ह्याच्यातला टोच मामरा पण येतोय, तो 1480 रुपये आहे.
हां,
आणि टॉप क्वालिटीचे मामरो बदाम पाहिजे तर 2400 रुपये पण आहे.
2400 रुपये किलो.
हा, तसंच आमच्याकडे काजू आहे, हा मेंगलोर काजू आहे, हा गोवा काजू आहे. तसंच हा सर्व प्रकारचे अलग अलग प्रकारचे काजू भेटणार. सगळ्यात बेस्ट जास्त करून 320 काजू चालतो, हा कोकणातला आहे, ह्याला चव खूप असते.
कोकणातला काजू.
आणि जर तुम्ही मोठी साईज बघायला गेले काजू तर ते आफ्रिकाचे काजू असतात.
अच्छा. हां हां. अफगाण, आफ्रिकाचे काजू असतात काय?
मध्यम साईज म्हणजे कोकणातले चवदार काजू असतात.
अच्छा अच्छा. हां हां.
तसंच काजू तुकडा आहे.
काजू तुकडा कसा किलो सर?
हा काजू तुकडा हा आहे 780 रुपये किलो आहे.
अच्छा.
हा 880 रुपये किलो आहे. तसंच हा जर्दालू आहे 480 रुपये किलो लो क्वालिटी, 680 रुपये मध्यम क्वालिटी आणि टॉप क्वालिटी जे पाहिजे जर्दालू तर 880 रुपये किलो आहे.
जर्दाळू. हां, 880 रुपये किलो.
सर्व प्रकाराची क्वालिटी भेटणार आमच्याकडे. तसंच हा खारे पिस्ता आहे. खारा पिस्तामध्ये 980 रुपीज kg, 1080 रुपये kg आणि टॉप क्वालिटीचे 1280 रुपये किलो.
अच्छा.
हे सॉल्टेड पिस्ता आहे. तसंच स्वीटमध्ये वापरायसाठी ग्रीन पिस्ता येतोय.
सॉल्टेड पिस्ता आहे.
ग्रीन पिस्ता पाहिजे तर हा येणार तुम्हाला 1480 रुपये किलो.
अच्छा, हां.
हा येणार 1880 रुपये किलो. गेल्या वर्षी 2900 रुपये किलो होता, या वर्षी अर्धा भाव आहे, हाफ रेट आहे.
अच्छा, हाफ रेट आहे. हाफ, आधा भाव आहे. हाफ रेट आहे.
तसंच त्याच्यामध्ये अक्रोट मगज आहे. अक्रोट मगज चांगली क्वालिटीचे पाहिजे तर हा येणार अक्रोट मगजचा तुकडा येणार 1080, 1180, 1280 रुपये किलो येणार. तसंच त्याच्यामध्ये मनुके आहे, आपले इंडियन मनुके आहे, अफगाण मनुके आहे, काळे मनुके आहे. तसंच आमच्याकडे सफेद सनफ्लावर सीड आहे, पंपकिन सीड आहे, चिया सीड आहे.
हे कसं किलो?
पंपकिन सीड येणार तुम्हाला हा 360 रुपये किलो. चिया सीड येणार, हा सनफ्लावर सीड येणार तुम्हाला 280 रुपये किलो आणि चिया सीड पाहिजे तर 240 रुपये किलो येणार.
अच्छा.
तसंच मिक्स ड्रायफ्रूट पण भेटणार आमच्याकडे सर्व प्रकारचे. हा 580 रुपीज kg top क्वालिटीचे येणार.
अच्छा, टॉप क्वालिटी.
त्याच्यामध्ये लो क्वालिटी 480ला येणार, मध्यम क्वालिटी पाहिजे तर 520 रुपयाला येणार. तसं या प्रकाराचे चारोळी आहे. तसंच आमच्याकडे टोच मामरो तुम्हाला बोललो ते पण आहे, 1280 आणि 1480 रुपये किलो येणार, ते पण बेस्ट.
हां, कोच मामरो, हां, 1280 रुपये.
आणि आमच्याकडे सर्व प्रकारचे डाळी कडधान्य पण भेटतात. या वर्षी गेल्या वर्षापासून डाळी कडधान्य पण खूप कमी आहे. गेल्या वर्षी तुरीची डाळ नंबर 1 क्वालिटी 180, 200 अँड 220 होती. या वर्षी फक्त आणि फक्त 108 पासून तुरीची डाळ स्टार्ट आहे.
अच्छा.
108 रुपये आहे, 116 रुपये आहे, 128 रुपये आहे आणि जास्त मस्ती जास्त बारीक घ्यायला जाणार तर 136 रुपीज बेस्ट क्वालिटीची तुरीची डाळ आहे. तर बघूया आपण तुरीची डाळ पण बघूया.
चला बघूया.
या इकडे हा 108 रुपये किलो तुरीची डाळ आहे.
ही या 108 वाली आहे.
हा ही 116 रुपये किलो आहे.
हां.
हा 128 रुपये आहे. हा 132 रुपये किलो आहे आणि हा नंबर 1 क्वालिटी बोलतात ते 136 रुपये किलो आहे. तसं या सर्व प्रकारची मुगाची डाळ आहे, सफेद उडदाची डाळ आहे. तसं आमच्याकडे चहा पावडर, लोणचं, साजूक तूप, डालडा, तेल सर्व प्रकारचे खायची वस्तू भेटणार. आमच्याकडे फक्त बिस्किट आणि साबण नाही भेटणार, बाकी सर्व प्रकारचे देणार.
अच्छा, बिस्किट आणि साबण नाही भेटणार.
तसं सगळे कंपनी आयटममध्ये तुम्हाला कोणाला कांदा लसूण मसाला पाहिजे असेल ते आहे. पोटेचं सर्व मिक्स मसाला आहे, एव्हरेस्टचा मसाला भेटणार, पोटेची हळद पावडर भेटणार, एव्हरेस्टची धना पावडर भेटणार, गूळ भेटणार, मैदा भेटणार, सर्व प्रकारचं भेटतात. आता विचारा, काय विचारायचं आहे?
अच्छा सर, समजा कोणी ऑनलाईन मागवायचं म्हणलं तर काय काय रेट आहेत सध्या?
सध्या आता जर ऑनलाईन मागवायचं असलं तर यावर्षी खूप रेट कमी आहेत.
म्हणजे ऑनलाईन? हां. अच्छा.
तसं मला तुम्ही फोन करून विचारू शकता. माझं नाव आहे रमेश भानुशाली. माझा मोबाईल नंबर आहे 7715016725. हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही कधीही फोन करू शकता. फक्त 8:30 वाजताच्या नंतर रात्री करू नका प्लीज.
अच्छा.
हां.
आणि म्हणजे ऑनलाईन समजा कोणी पैसे ट्रान्सफर केले तर तुम्ही ट्रान्सपोर्टनी पाठवता काय?
हां, आम्ही ऑनलाईन पैसे पण घेतो.
हां.
आम्ही बिल बनवतो, गिराकाला व्हॉट्सअपवर पाठवतो, टोटल अमाऊंट चेक करतो. तसं आमची ते ऑनलाईनची आम्ही डिटेल देतो, जसे की स्कॅनर देतो, मोबाईल नंबर देतो.
अच्छा.
त्याच्यावर पैसे आल्यानंतर आम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा, आम्ही तुम्हाला माल तुमच्या घरपोच करून देणार.
अच्छा.
हां.
मग घरपोचची डिलेवरीचे काय चार्जेस लावता का?
नवी मुंबईला फ्री होम डिलिव्हरी आहे. कांदिवली, बोरिवली पर केजी 2.5 रुपये आहे. चेंबूर, वडाला 2 रुपये भाडा आहे.
अच्छा. आणि विक्रोळी विक्रोळी भांडूप या साईडला?
आणि विक्रोळी विक्रोळी, भांडूप या साईडला पर केजी 2 रुपये भाडा आहे.
2 रुपये.
मिनिमम 50 किलो माल पाहिजे.
अच्छा.
जर तुम्हाला 50 किलो माल नाही पाहिजे असेल तर आम्ही 10 किलो पण पाठवतो, पण डिलिव्हरी चार्ज 50 किलोचा लागणार मिनिमम.
अच्छा, 50 किलोचा चार्जेस लागणार. तर 50 किलोचा चार्जेस किती?
हा, चार्जेस आहे 50 किलोचं 100 रुपये चार्जेस, एका किलोला 2 रुपये.
100 रुपये चार्जेस लागणार. अच्छा.
50 किलोच्या वरती झालं, 52 किलो झाला तर 104, 53 किलो झाला तर 106 रुपये पर केजी. जसं वजन वाढेल तसं 2 रुपये वाढत जाणार.
ठीक आहे, ठीक आहे.
हां, हा रिजनेबल रिजनेबल आहे.
रिजनेबल रेट आहे. Thank you sir. हां, ओके. कुठून आला इथे तुम्ही?
मी वाड्यावरनं आले.
म्हणजे तुम्हाला माहिती कसं पडलं या दुकानाबद्दल?
मला ॲक्च्युली माझ्या काजू राहता इथे, त्याही सांगितलं की इकडे मसाला चांगला बनवून भेटतो असं.
हां. अच्छा. म्हणजे रिजनेबल रेटमध्ये इथं साहित्य मिळतं ना?
हो, रिजनेबल रेटमध्ये भेटतो.
एका हप्त्यात 1.5 लाख रुपये,
ठीक आहे, ठीक आहे. Thank you. हां.
एका हप्त्यात 1.5 लाख.
मसाला
नाही ते.
सर, नाव सांगा तुमचं आणि कुठून आला तुम्ही इथे?
माझे नाव रत्नाकर बालू भेरे, वाडा तालुक्यातून आलो आहे, कुडूस.
हां. अच्छा. कसं माहिती पडलं इथं?
इथे आमचे नातेवाईक आहेत जुगावला.
अच्छा. पहिल्याच वर्षी इथे येत आहे का रेग्युलर इथं?
हा, इथे पहिल्या वर्षी आम्ही आलो.
नाव काय सर?
रत्नाकर बाळू भेरे.
ठीक आहे, thank you. हां, बोला बोला बोला, नाव सांगा.
आता काय बोलायचं बाबा? माझं नाव अंजना वसंत सोनवणे.
कसे कसे इथं यूट्यूब बघून आले काय?
युट्यूब बघून आलो आम्ही. आमचा तर तिकडं आहे आम्ही.
अच्छा. किती वर्षापासून येत आहे इथे?
इथे येते मी मस्त 10-12 वर्षापासून, पण या दुकानात मी पहिल्यांदाच आले.
याच्या अगोदर कुठे खरेदी करत होता?
याच्या अगोदर समोर.
अच्छा. इथे कसं साहित्य म्हणजे विश्वासू आहे, सेठ आहे.
हा, विश्वास आहे.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you. हां. मित्रांनो, आता आपण सानपाडा स्टेशनला आलेलो आहे. सानपाडा स्टेशनवरून बाहेर कसं पडायचं? वेस्टला जायचं, वेस्टला, ईस्टला नाही, या साईडला जायचं. स्टेशनच्या बाहेर आलो आहे आपण. आता समोर रिक्षा स्टँड दिसते, बघूया आपण आता शेअर रिक्षा मिळते का इथून. मित्रांनो, हे समोरच रिक्षा स्टँड आहे, इथून शेअरिंग जाते.